केलं का लगेच? कर म्हणलं की लगेच करीत. दिन आता जाते ना बाजाराला.
काय पैसे?
हो. हां, तू म्हणतोस ना तुला माहीत आहे का बाजार हाट करायचं? हा, तू म्हणतोस ना तुला बाजार हाट करायचं माहीत आहे का? तर म्हणजे मला संसार करायचं माहीत आहे 20-22 वर्षापासून तुझ्या संग, तर मला बाजार हाटाच येते का नाही बघते ना. आज बाजार येतोय का नाही मला करता तर दे, चल 2-1 हजार रुपये दे.
बघा या, अरे आम्ही 500 रुपयात बाजार आणतो, तुला 2000 रुपये कशाला? तू तर म्हणे उलटे बया माणसं 100-200 रुपयात बाजार आणतात, काटकसर करून तिथं.
मग तुलाच कमी 500 रुपये लागायला लागले तर दर महिन्याला 700-800 रुपये कमून दर आठवड्याला लागायला लागले.
कारण लागतं ना तेवढा मग.
आणि मग मलाच नाही का लागत?
2000 रुपये मागायलेस.
मला दुसरं सामान आणायचंय ना म्हणून म्हणलंय. हप्ता भराचा लागत आहे ना, लेकरू शाळेत जातंय.
पैसे नाहीत काय नाहीत.
हा, आणि काय करू बाजारात जाऊन तोंड दाखवून बाजार आणू लोकायला? कसा आणायचा बाजार?
थोडा आणावा.
हा.
तिथं हजाराचा करा, तिथं 500चाच करावा.
अरे ते 500 तरी दे ना, माझ्याजवळचे टाकते 200-400 रुपये मी, पण 500 रुपये तरी दे ना.
मग तुझ्याकडे आहेत 500 400 तर करू नाही
मी लेकरासाठी ठेवते मी दाबून चोपून. 1000-500 रुपये लागतात मग लेकरू आहे
काय नाही काय नाही, तुलाच खर्च
मला काय काय खर्च ते मी, काय खर्च ते मी काय खर्च ते?
लेकराला लेकराचं नाव आणि स्वतःचं गाव. ऑनलाईन हे कपडे नेन ते मागे सर
काय केले की कॅन्सल. 2-4 ड्रेस मागितले होते तर त्या भेन भेन ते भ्या लागले ना ते येणारे ते पार्सल घेऊन येणारे.
त्याला येऊ देत आता इथं पार्सल घेणार दिसलं की
हो. ते लागले ना भ्यायला, मॅडम तुमचा नवरा लय बोलत आहे म्हणून. आणि तिकडच मुकाट्या कॅन्सल करीत तुझ मग पार्सल, घरी नाही म्हणून इकडे गेली तिकडे गेली.
काय करावं?
म्हणून आता त्या दुकानदाराचा नंबर द्यालाय मी की तिकडच पार्सल ठेवतो.
असं आहे काय?
हो.
तिथं बरं झालं सांगितलं दुकानदाराचा नंबर त्याला. त्याला
पार्सल आणायला मी सांगत नाही तुला. महिनाभरानं 2 महिन्यानं दिसन अंगावर तवा दिसत आहे तुला कवा आणलं म्हणून. झंपर आणलेलं कळलं का तुला? ते झंपर 3 महिने झालं मी मागविलेलं होतं, दिसलं का नाही? हो दिसल बाजाराला जाऊ. ए पोरी उठती का? ए नटे, ते फ्रीज सगळं हे रिकामं करा, सगळं व्यवस्थित ठेवू. आ उठा उठा, नांदे व्हायचे. उठली का आता? बदललं ना आता 9 साडे 9 वाजायला लागले तर.
अशी मला गुरुच भेटली.
रविवार आहे म्हणून झोपायचंय.
पुन्हा संध्याकाळी शनिवार आहे, उद्या रविवार आहे, शाळा नाही म्हणून झोपायचंय असं आहे.
हो, हो.
लेकरं सुद्धा ऐकनात बाई, काय लेकराला सांभाळावा आ?
तो लाड येते, लेकर काय ऐकत नाही तर.
काय अरे लय लहानपणी आम्ही मार खाल्लेले, बायानं नवऱ्याचे खाल्ले ना आम्ही माईचे खाल्ले मार लहानपणी. असं दाव टाकलं की दाव्याच्या त्या बिड्या सगट वळ उमटायचे पाठीवर.
तसंच पाहिजे, त्याच्याने सुधारले तरी बी एवढी आहेत.
हो, पण आता लय लेकराचे कायदे निघले ना, जे जे ऍक्ट निघला, कुठं पोस्को कायदा निघला, कुठं काय नो पॅरेंटिंगचे कायदे निघले, असे सगळे कायदे निघले. मायबापानं लेकराला सांभाळावातच कसं? ह्या मायबापानं सगळे लेकरं उचलावून त्या बालकल्याण समिती पुढं ठेवा की तुम्ही सांभाळा बाबा लेकरं. असं असं जर आमचं असन तर काय, हे असं ऐकतच नाही. चापट चुपट तर लेकराला करतायच की माणूस. काय माय लय झालंय माय. एकीकडे नवऱ्याचा त्रास, एकीकडे लेकराचा त्रास. जगाव तरी बाईनं कसं, काय तर करावं तर करावं काय.
भया नवऱ्याला जगू द्यायना तर म्हणा भयानीच जगावं कसं.
माय तरी लग्न येव किती करतेत आणि एक एक सोडून दोन दोन करतेत आणि ते दोन दोन वर बी भागत नाही तर पुन्हा तिसरी बी बाहेर बघतेत.
हो. वाटतंय ना.
काय सांगतोस, बयाला कदरणारे गडी आहेत होय रे. फक्त ते स्वतःच्या बायकोला कदरत येत, दुसऱ्याच्या बायकाला लय चांगल्या वाटतात, असं असते.
घरात आलं की तिची किरकिरत असते नुसती.
कशी काय किरकिर बायको का म्हणून करीन, काय बायको का म्हणून किरकिर करीत असते
किरकिर म्हणजे काय म्हणून नसते. तिला काढायचंच म्हणल्यावर ती कशावर नव्हे काढते ती.
काय?
आता समजा नवरा बाहेर दिवसभर गेलेला असला आणि समजा कामानिमित्त किंवा बिना कामाचं आलं की तिच्या डोक्यातच बसतंय. का बसतंय?
आता थांब थांब थांब, मी बिना कामाला दहा माझ्या त्या चौकात जाऊन अशी उभा राहू दे बरं, तुला काय वाटन?
घरी काय काम आहे मग?
काय अरे घरी लेकरू आहे, या लेकराचा अभ्यास घ्यावा, घरी बायको आहे नवतर निजान तिच्याजवळ जरा बसावं, हाय का नाही?
हा, कामधंदे द्यावा सोडून दुसरे आले तर काय.
काय कामधंद्याच्या टायमाला बाया नाहीत बोलत एवढे त्याला हे नाही तर.
अरे तूच आहेस ना साडेसाती तसं.
मायो काय नाही खरं ग, ह्यो मला साडेसातीच म्हणतो, तो ह्यामुळं मला हे ह्याच्याजवळ राहावं लागायला लागलं. दिबाई सोडून म्हणते बघ. हा
रान दोघीच.
काय दोघी राहा,
हो.
कुठं दोघी राहा मला सांग बरं. आता तुला म्या सोडून जावा, एखादा धरावा तर ते काय म्हणणार मला, बाई लेकरू घेऊन येऊ नको, तू सडीसट घेऊ ये मायाकडे.
हं. हा.
हे लेकरू मला सोडित आहे का?
नाही.
बरं ह्या पोरीच्या जातीला मी घेऊन गेले, मला 2-4 वर्ष सांभाळेन आणि माझ्या लेकीवरच नजर ठेवली त्या बुवानं, तर काय करायचं? काय करायचं?
घडते तसे प्रकरण.
तोंड दाबून बुक्याचा मार आहे ना, नवऱ्याचा त्रास सहन होईना तरी राहावा लागाले, बुवा कसा भेटन म्हणून विचार करून राहावा लागाले त्याच नवऱ्याजवळ.
जेवत आहे का?
काय व्हायलंय?
मग
अरे त्या वाघुऱ्याचं झालं ना, झालं ना तिथलं, ती पोरगी गेली कुठल्या त्याची, दोन लेकरं घेऊन गेली, घटस्फोट नाही घेतला काय नाही. ह्या लग्नातला नवऱ्यासंग भांडणं झाले म्हणून मायबापाकडे गेली, तिकडे गेली, नवऱ्यानं ह्यानं कुणी काय प्रयत्न केले काय माहीत नाही. आणि त्या मेवण्याला म्हणली माझ्या संग पुन्हा लग्न कर. तेव्हा त्याचं लग्न झालेलं, त्याचे लेकरं बाळ पुन्हा दुसरी कशाला करतोय? कुणीही असू दे, बाया बाहेरल्या बाहेर झोपायला बरी वाटती. बाबानं दोन पोरं तिची आणि ती आरद कच्चीच होरपळली पेट्रोल टाकून.
बापरे.
गेले का नाही दोन लेकरं हिच्या हिच्या सिंदळकी पाहिन, त्याच्या सिंदळकी पाहिन, ह्या नवरा बायकोच्या भांडणा पाहिन.
मग हिनं तरी कशाला मागायचं लग्न लग्न करायचं म्हणून?
मग आ अरे बायाला नाही रे शिक्षण पाणी नसतेत म्हणून विचार करीत नाही तर.
त्याच्यावर एवढी तरी बुद्धी कुठं घाण होते लेकरा सगट मारतेत का?
शिक्षण पाणी असल्यावर आता आमच्यासारख्या बाया जात्यान का लेकरं घेऊन बोयच्या मागं जात्यान का? शिकलेलेच ना आम्ही. ज्याला कमी शिक्षण असतंय त्याला संध्याच नसतात मिळालेला, कसा निर्णय घ्यावा काय नाही. हे गोड गोड बोली तुम्ही नवऱ्या संघ भांडणं खेळूस तर हे बुवा, आणि खेळतात बाया नवऱ्या संघ भांडणं. आणि नवऱ्या संघ भांडणं झाले की त्याला वाटतं हिला घरातून बाहेर काढूस तर भांडणं करायला लावायचे, लावून द्यायचे, लटकत भांडणं मिटवायचे आणि पुन्हा तिला काढायचं घराच्या बाहेर. मग घर ना घाटकी बाया. काय ते लेकरं बा काय नाव हातावर, ते रांजणगावच्या पोलीस स्टेशन मध्ये नव्हतं का ते प्रकरण आता?
बघितलं.
दोन पोरं बाई ओळखायला सुद्धा येईना. मग बॉयच्या पायी कशाला असं येडं व्हायचंय म्हणते. आणि ह्या बॉयला बी कळत नाही का की तिला भरल्या पुरल्या संसारातून कसं उठवा म्हणून. म्हणून मी जाय नाही र.
तू सांगते मला जाय ना तुला कोण नेले दलिंद्री.
हो, हे असे उदाहरणं, हे असे उदाहरणं आहेत. आणि बॉयला का नुसत्या बाया झोपायला पाहिजे असत्या, त्या का सांभाळायला नसत्यात पाहिजे. नवरा कसा का असा वाटतंय की जाऊ द्या माहिती हक्काचा असतंय, भांडण तंडण करून त्याला नीट तरी करता येते.
बर मग राही ना, राहिलीस आतापर्यंत बाबा मला तर वाटतं जायचोच.
अरे मला कोण सांभाळायला ना रे, कोण सांभाळायला?
तेच ना दलिंद्री त्याचे.
असले अगोदर बाया आहे, कोण सांभाळायला? बाहेरल्या बाहेर बरं वाटत आहे. दी पैसे बाजाराला.
आली त्या बाजारात तिथं इकडून तिकडून मिरवली की लगे आले ते.
अरे लोक यायला तर लांबून त्याला खायला प्यायला घाऊ घालावं लागन. आपण कसं खाल्लं तर जमतंय, शिळ्या पात्या खाऊन दिवसा काढत.
तू घरी बस, मीच आणतो बाजार.
हा
बस घरी. तो लय नको करू.
आता आता तुम्हाला म्हणलं की चल बाजाराला, मी म्हणून मी नटून खटून बसले.
त्याच्यामुळे तुला येतं. मला वाटलं तसं झोपेतून उठून यायला लागलीस काय की. अरे
हा म्हणजे मी नटले खटले तर मला लोक बघते म्हणून बाजारात मला न्यायचं नाही.
हा नाही.
म्हणजे मी अशीच झोपेतून उठून तुझ्या संग यायचं होतं.
हा.
आणि दुसऱ्याच्या बाया नटलेल्या बघायच्या. बाय स्वतःची बायको दुसऱ्यानं बघून नटलेली. त्या पाय सोनं नाणं सुद्धा भेटा ना दलिंद्रिया मला.
बाज बाजार चालायचं ना.
बाजारचं घालू घालू भेटायला लागायला लागलं. अगं उठ की, कावा तरी उठायचंय. लेकरं आहे तर म्हणा माय काय माया नशिबाला आलात कुणाला ठाव.
तसंच सुरू आहे, कवा काय उठत नाही तर लगू लगन कामाला लागत नाही तर. अगं तुमच्या वयात भाकरी करीत होत आम्ही.
आणि शिकले नाही का मग? शिकले नाही काय?
हो शिकली काय शिकली कुणाला ठाव. उरफाट बोलायचं तेवढंच येत आहे. उठ लवकर, ते फ्रीज करून घे नीट नाटक जरा.
मी काय त्याच्यासाठी मला अभ्यास बी आहे, मला काल भांडे घासलेत माणसाने काय.
काल भांडे घासलेस, काल खायला लागले, काल भूक नव्हती का लागली? रोज भूक लागत या, उठून करायचं नेमक्या हातानं.
तसलं काय सांगायचं नाही. माझ्या वयाचं काम सांगायचं असं सांगायचं नाही जमणार.
तुझ्या वयाचंच काम सांगायला लागले मी, तुझ्या वयाचं.
गरजच नाही मला, मी खात पित आहे जा तिकडे.
तुझ्या वयाचं काम आहे फ्रीज नीट कर म्हणून ते.
नाही करायचं मला.
बघितलं का, माझ्या वयाचं सांग म्हणती का?
मग
अशी मला काय देशी की हिला कोणतं जड काम सांगायले मी.
तिच्या वयाचे भांडे घासणं.
अगं चल ग, उठ ग, मी बाजाराला चालले पप्पा संग.
जा ना तू.
मग उठ, ब्रश कर, उठ.
त्या तुला नेणार नाहीत माहिती का माहिती?
हा.
त्यांचं काय बी उचलीशील मला.
त्यांचं काय बी उचलीशील म्हणजे?
काय बी उचलीशील, हे घे ते घे.
हे घे ते घे. नाही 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 नाही, लोक येणार उद्या, त्याच्यामुळे बाजार करायचा.
त्याच्यामुळे
उठ उठ लवकर.
काय मग मी काय उठू?
फ्रीज नीट कर आणि इथलं हे देवळीतलं सामान हे देवळीतलं सामान नीट कर तू, उठ.
नाही. मी काय त्यावेळेस रिकाम बसले नाही बरं. मला अभ्यास बी आहे, मला उशिरा उठणार आहे आणि करणार आहे अभ्यास माझा.
काय म्हणली? उशिरा उठून करणारच?
हो.
बरं उठ, उशीर का व्हायला, आम्ही येऊस तर सगळं नीट नाटक कर, ब्रश कर.
मम्मी शांत बस थोडंसं.
अशी बोल बोलू दे ना.
हाणले पाहिजेत रे.
हा? आणि हाणल्यानं सुधारते?
हा.
अरे हाणल्यानं लेकरं बंड होते.
नाही, नीटच केले आहे.
ते जमाना गेलाय रे नारायण.
नाही नाही नाही, आमचे मायबाप लय हाणायचे आम्हाला रा, तेव्हाच आम्ही सुधारलो.
हो. हो. तुझ्या माय बापानं हाणलंय म्हणून तू सुधारलेला नाहीस, तू महानवरा झालास म्हणून तू सुधारलेलास.
काय दलिंद्री नाही, मला माहीतच नव्हतं.
हो. हो का आठवत नाही का ह्या नका नासात तू ना खाऊन तंबाखू खाणारा? आठवत नाही का तुला? फक्त नीट केलंय ते मॅच केलेलं आहे. तुझ्या मायबापाला नीट केलेलं नसतंय. मायबापाच्या वळणानं तर बिघडतेत का का लेकर. त्याच्यातला तू काही लाड पोरग म्हणू म्हणू, शेंडेफळ म्हणून चेंडेफळ म्हणून म्हणून जे लाड होता ना, तर त्या लाडानं बिघडत येत लेकरं, त्या लाडाचा पाड होतोय.
हम्म.
पण तुमच्यासारख्या गड्याला आमच्यासारख्या बायकाच नीट करतात.
असं आहे का?
हो तसंच असतंय.
बरं झालं आलीस बायको होऊन माझ्याकडेच नीट करायला मला.
हो. हो. मी नाही आले, मी तुझ्या माग लागून आलेले नाही बाबा.
हा. हा. मॅच आणलं.
तू माझ्या माग फिरत होतास कापसात, तिकडून निघले होते तर आठवत आहे का? मला चट आठवत आहे, पण आठवून असं लय पश्चाताप होतोय.
बरं चल आवर, बाजार उशीर व्हायला दलिंद्री.
खतरनाक होते.
असं भांडण तंटे आमचे असतात एकंदरीत. एकीकडे लेकरू ऐकत नाही, इकडे नवरा ऐकत नाही. ह्याच्या दोघाच्या चिमटीमध्ये माय असते, बायको असते आणि त्याच्यामुळं बायाला अगोदरपणा करावा लागतोय घरामध्ये, तेव्हा हे कुठं हे होते तर.